nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथील शिवगणेश ट्रॅव्हल्स जी जळगाव जामोद येथून पुणे येथे जाते, त्याच्या चालकाचा मद्यधुंद अवस्थेतील व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. शिवगणेश ट्रॅव्हल्स या खाजगी लक्झरी वाहनाचा चालक हा मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवित असल्याचा आहे. काही प्रवाशांच्याही बाब लक्षात येताच सदर ट्रॅव्हल्स एजंट आणि मालकास याबाबत संपर्क केला. ही ट्रॅव्हल्स आसलगाव येथे थांबून चालकाशी संवाद साधला असता त्यांनी स्वतः आपण दारू पिल्याचे कॅमेरासमोर कबूल केले. या प्रकारामुळे खाजगी ट्रॅव्हल्सचे सत्य उघडकीस आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची मागणी होतीये.
हो हो,
कुठला?
दारू पिऊन आहे का तुम्ही? हॅलो, दारू पिला का तुम्ही?
आकाशगावचेच आहे. एक मिनिटात दिले.
दारू पिऊन गाडी करून राहिले, चालू करून तुम्ही, हे योग्य आहे काय? ड्रिंक करून गाडी चालवणं योग्य आहे का?
मी सकाळी पेलो होतो.
साहेब, ड्रिंक करून गाडी पिणं योग्य आहे का?
सकाळी पेलो होतो.
आता इथंच किती प्रवासी आहे साहेब, यांना काही झालं जबाबदार कोण?
हा, आता मग दुसरा ड्रायव्हर घेऊन आला.
आता मग दुसरा येऊन समजा काही झालं याच्यात, मग याला समजा काही झालं या लोकांना, याला जबाबदार कोण?
चला. मग गाडी आधीच उभी करतो.
पण हा योग्य विषय आहे का? या लोकांचा जीवन मेन आहे की तुमची दारू मेन आहे?
सकाळी पेलो तुम्ही.
याची तुमची दारू मेन आहे की याचा जीव मेन आहे?
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.